आमचा गहू काय करतोय, कुत्र्यांना बिस्किट खायला घालतोय. तो रोज संध्याकाळी सकाळी कुत्र्यांना रोज डेली असे बिस्किट खायला घालतो. दे सगळ्यांना दे, थोडं थोडं दे. टाक खाली टाक, तिथे सगळ्यांना दे. टाक सगळे, फोड सगळे दे, एक एक करून दे.
हो, चावली असती ही.
खाली खाली ठेव, तुला सांगितलं ना, खाली असं टाक.
टाकलं.
अरे खाली टाक ना. हा, हातामध्ये पकडशील ते चावतील ते. अरे असं खाली वागतो कशाला, टाक ना खाली, टाक की खाली. तिथं खोल आणि टाक खाली सगळे.
कुत्र्याच्या पायाच्या सोडून गेली. कुत्र्याच्या पायाच्या.